नमस्कार, मी bheemrav kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज चर्चा करण्याचं कारण हे तसंच आहे, नवीन दिवसामध्ये नवीन विषय आपण नवनवीन घेऊन येत असतो. तर आज ही नवीनच विषय आहे. हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर तालुक्यामध्ये तुतारीवरती निवडणूक लढवावी असं इंदापूर तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांचं मत आहे. तर ते मत नुसतं त्यांनी व्यक्त केलं नाही, तर मोठे मोठे बोर्ड लावून बोर्डाच्या स्वरूपातून आपली जी आपल्या जी मनात जी खदखद आहे ही हर्षवर्धन पाटलापाशी जाहीर केली. त्यांनी हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घ्यावी म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी इंदापूर, भिगवण, वालचंदनगर तसंच अनेक परिसरामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी घ्यावी म्हणून बोर्ड लावला. हर्षवर्धन पाटील हे भाऊ या नावाने कार्यकर्त्यांच्या मनामनात बसलेले आहेत. म्हणजे इंदापूर तालुक्यात जे काय त्यांना मानणारा वर्ग आहे तो हर्षवर्धन पाटील यांना भाऊ असा संबोधतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की भाऊंनी तुतारीमध्ये तुतारीमध्ये प्रवेश करावा, म्हणजे शरद पवार यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे या पक्षामध्ये प्रवेश करावा आणि तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवावी असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या मनात नेमकं चाललंय काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. परवा दिवशी ते गिरीश महाजन यांना भेटले. भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक गिरीश महाजन ज्यांना म्हटलं जातं त्यांना ते भेटले. त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यांनी बाहेर आल्यावरती भूमिका आपली जाहीर केली की मी भाजप सोडून कुठेही जाणार नाही, मी भारतीय जनता पक्षाचाच आहे. मग आपण असं म्हणायचं का की एक इंदापूर तालुक्यात एका बाजूला कार्यकर्त्यांचा जोर वाढत चाललेला आहे की हर्षवर्धन पाटलांनी तुतारीमध्ये प्रवेश करावा आणि दुसऱ्या बाजूला <clears throat> Bharatiya Janata पक्षावरती दबाव टाकायचा, हे चाललंय का? म्हणजे हर्षवर्धन पाटील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षावरती दबाव टाकून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतात का? म्हणजे हे देखील चर्चा आहे आणि त्यातच उमेदवारी मिळण्याची शक्यता देखील फार कमी आहे. परंतु हे जरी सगळं असलं तरी भारतीय जनता पक्षाकडून अजून आपल्या काय पदरात मिळतंय का ह्याच्यासाठी देखील हर्षवर्धन पाटील यांच्याकडून जोरदार प्रयत्न सुरू आहे. इंदापूर विधानसभेची जागा ही सटिंग आमदार दत्तामामा भरणे यांनाच मिळणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि भरणे हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे इंदापूर तालुक्याचे विधानसभेचे उमेदवार असणार आहेत. परंतु तुतारीमधून देखील हर्षवर्धन पाटील जर तुतारीमध्ये प्रवेश केला करणार नाहीत असं एकंदरीत चित्र स्पष्ट झालेलं आहे. परंतु जर प्रवेश केला तर हर्षवर्धन पाटील हे तुतारीचे उमेदवार असणार आहेत आणि प्रवेश नाही केला तर आप्पासाहेब जगदाळे किंवा प्रवीण माने हे प्रमुख उमेदवारीसाठी दावेदार असणार आहेत. मग जर इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी लढत झाली तर तिरंगी लढतीचा फायदा हा कोणाला होईल हे देखील आपल्याला येणारा काळच सांगणार आहे. परंतु एवढं मात्र स्पष्ट आहे की हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश करण्याच्या भूमिकेतून भारतीय जनता पक्षावरती दबाव वाढवू वाढवू पाहत आहेत आणि दबाव वाढवून अजून म्हणजे समजा <clears throat> जर काय भारतीय जनता पक्षाने सांगितलं की बाबा तुम्ही प्रवेश करू नका, तुम्हाला विधान परिषद दिली जाईल किंवा अजून काय दिलं जाईल, असं काय पदरात पडतंय का, <clears throat> हे देखील हर्षवर्धन पाटील यांच्याकडून प्रयत्न केला जात आहे. पाठीमागच्या काळात देखील आपण पाहिलं की लोकसभेच्या की महादेवराव जानकर हे <clears throat> Sharad Pawar यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यांनी भेट घेतली अनेक वेळा आणि अचानक भारतीय जनता पक्षासोबत ते गेले. त्यांनी सांगितलं की मी पहिल्यापासून भारतीय जनता पक्षाच्या सोबतच आहे आणि आताही सोबत आहे. त्यांना लोकसभेची एक जागा मिळाली, ते आपण सगळ्यांनी पाहिलंय, त्याच्यामध्ये त्यांचा पराभव देखील झाला. अशीच परिस्थिती हर्षवर्धन पाटील हे करू पाहतात की काय की भाजपावरती दबाव वाढवायचा आणि आपल्या पदरामध्ये काहीतरी पाडून घ्यायचं, हे देखील त्यांचं <clears throat> म्हणजे त्यांच्या मनात असू शकतं. आणि इंदापूर तालुक्याची निवडणूक म्हणजे आता विधानसभेचं वारं जोरदार वाहू लागलेलं आहे. आता आज उद्या किंवा एक आठ दहा दिवसांनी म्हणजे साधारण एक सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागेल असं सगळ्या जाणकारांना वाटतंय. आणि आचारसंहिता लागल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत काय चित्र असू शकतं हे <clears throat> सगळ्यांना पाहायचंय. आणि निवडणुकीमध्ये कधीही चित्र पालटतं, आज याच्यासोबत उद्या त्याच्यासोबत जनता असते आणि जनतेला प्रत्येकानंच गृहीत धरून हा म्हणजे राजकारण केलेलं असतं. जे जे ज्या त्या नेत्याला मानणारा जो वर्ग असतो तो नेता कुठेही गेला तरी त्या नेत्याच्या पाठीशी ती जनता असते, त्याला त्यांना मानणारी. म्हणजे आपल्या त्याने चांगलं केलं काय वाईट केलं काय तरी सुद्धा नेत्याला मानणारा काय जो वर्ग असतो तो कायम हमेशा पाठीशी राहत असतो. त्याच्यामुळं राजकारणात चढ उतार हे नक्कीच असतात. आणि आपल्याला आता येणाऱ्या काळामध्येच जे काय त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांच्या मनात जे चाललेलं आहे हे मात्र कोणाच्या कानात ते सांगत नाहीत. आणि राजकारण असंच असतं, मनात एक होटावरती एक पोटात एक असं असतं आणि यामुळे यालाच राजकारण म्हटलं जातं. जर इकडं नाही तिकडं नाही तर जे काही आपल्याला करायचंय ते फक्त एकट्या नेत्याच्या डोक्यात असतं, एकाही कार्यकर्त्याला या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. जेव्हा वेळ येते तेव्हा मेळावा घेतला जातो, आपण हे करायचंय ते करायचंय, आपल्याला पक्ष बदलायचा असं सांगितलं जातं, एवढंच सांगितलं जातं. तर प्रत्येक नेत्याची हीच स्ट्रॅटेजी असते. मेरा मना अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, इंडिया माझा, इंदापूर, पुणे.